जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, भरपूर प्रमाणात एक एम पी एस सीचं परिपत्रक फिरत आहे की पर्सेंटाईल मेथड चालू लागू होणार. आता मित्रांनो लक्ष द्या, त्याच्यात ग्रुप सीच्या पोस्ट म्हणजे एम पी एस सी घेणार आहे ग्रुप क. मग आपले वनरक्षक भरतीचे विद्यार्थी, कारण की आपली वनरक्षक भरती ग्रुप सी मध्येच येते, बरोबर की नाही? ग्रुप सीचंच पद आहे ते. मग ही एम पी एस सी घेणार का की टी सी एस घेणार? म्हणजे सारखे कॉल मेसेज चालू आहेत विद्यार्थ्यांचे. साहजिक आहे ते करणार माझा कॉल मेसेज, कारण का मी ह्या भरतीसाठी भरपूर काही प्रयत्न करतो. येणाऱ्या भरतीत एकदा मंत्रालयात पण जाऊन आलेलो आहे. विथ अजून पुढचं नियोजन काय आहे मी सर्व सांगणार आहे आता तुम्हाला. त्यातनं त्यात हे मुद्दे एम पी एस सी घेणार का टी सी एस घेणार, पर्सेंटेज मेथड लागणार की पर्सेंटेज मेथड लागणार, आणि अभ्यासक्रम एम पी एस सी जी एम पी एस सी घेईल त्याच्यात अभ्यासक्रम काय घेणार बा, म्हणजे चेंज होणार का, असे भरपूर विद्यार्थ्याचे डाऊट आहेत. जोही कोणी व्हिडिओ बघत असेल दादा लाईकही करू नको, सबस्क्राईब करू नको, हे मी कायम सांगत असतो, कारण का तुमच्या डोक्यात एक निगेटिव्ह विचार आला नाही पाहिजे. व्ह्यूजसाठी चालू आहे आपले व्हिडिओ, एक एक दोन दोन महिने तीन तीन महिने बी येत नाही का, काही अपडेट नसेल तर बोलतच नाही, पण जिथं अपडेट असेल तिथं बोलणार, कारण का तुमचा विश्वास आहे, मी बी तुम्हाला कायम त्या पद्धतीने समजून सांगणार. तर दादा याबद्दल आपण बोलणार आहोत. त्यातनं त्यात बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कॉल येतात की सर तुमची ऑनलाईन बॅच आहे का, ऑफलाईन बॅचेस आहेत का? दादा ज्याही प्रामाणिक विद्यार्थी ज्याही प्रामाणिक विद्यार्थ्याला ऑनलाईन ऑफलाईन बॅच घ्यायची असेल, खाली दिलेला नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा. बळजबरी नाही किंवा घेतलीच गेली पाहिजे, ज्या विकलीच गेली पाहिजे असं काही नाही. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना जर बॅच घ्यायची असेल, ऑनलाईन बॅच घ्यायची असेल, ऑनलाईन पण आहे, जी तर ऑफलाईन चालू आहे तीच ऑनलाईन तुम्हाला दिसेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क साधा, पण बळजबरी कुठलीच नाही. त्याआधी हे मुद्दे समजून घ्या. सर्वात पहिले एम पी एस सी, आता लक्ष द्या मित्रांनो, एम पी एस सी दोन हजार सव्वीस नंतर म्हणजे आता हा दोन हजार पंचवीसचं एकतीस डिसेंबर पर्यंत टी सी एस सी करार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये एम पी एस सी घेणार आहे. काय दोन हजार सव्वीस मध्ये. आता बऱ्याच या ज्या भरतीमध्ये आहे या भरतीत, कारण की येणारी जी भरती आहे, आता ही भरती चर्चा खूप चालू आहेत, मीटिंग चालू आहेत, भरपूर प्रमाणात मीटिंग चालू आहेत कशा पद्धतीने. आणि आत्ता दोन हजार ते तेवीसच्या रिक्त जागाच एक परिपत्रक आले. आता बघा इंटरनल काय गोष्टी आहेत ना, मला जेव्हा कन्फर्म थोडंफार माहीत पडलंय की दोन हजार तेवीस मध्ये जे व्यक्ती रिटायर होते ना, म्हणजे ते जॉईनिंग झाले नाही, काही गेले नाही, त्या रिक्त जागा होतात का त्या किती आहेत ते मागावरीच काम नागपूरहून गेलेले एक पत्र की प्रत्येक वनवृत्ताला सांगितलं की वन ज्या दोन हजार तेवीस मधल्या रिक्त जागा त्या किती आहेत, जे लोकांनी जॉईनिंग केले नाही किंवा जॉईनिंग करून सोडून दिले अशा जागा किती आहेत. मग त्याच्यामध्ये वेटिंगचे मुलं बी घेण्याची शक्यता आहे, हो ती वेटिंगची मुलं पण घेण्याची शक्यता आहे. त्या अशा पद्धतीने त्यांचं परिपत्रक चालू आहे. आणि हे जे वनरक्षक भरती, वन विभाग, हे महाराष्ट्र सरकारने पंच्याहत्तर हजार जागा या पंच्याहत्तर हजार जागा भरायचा विचार डिक्लेअर केलेले आहे, त्यामध्ये आपली ही पण भरती आहे. यस, जेणेकरून ही भरती पोलीस भरती नंतर लगेच निघावी हे जोरदार प्रयत्न चालू आहेत, भरपूर प्रमाणात हे चालू आहेत. आणि जर एम पी एस सी कडे गेली, काही जण म्हणणे सर एम पी एस सी कडे गेली मग आमचा एवढ्या दिवसाचा अभ्यास केलेला सर पाणी होऊन जाईल. बिलकुल नाही दादा. एम पी एस सी कडे गेली तरी एम पी एस सी का डायरेक्ट त्यांचा डायरेक्ट तुला एम पी एस सीचा पेपर नाही हातात देणार आहे. कारण की वनरक्षक भरती ही बारावी पास आणि दहावी पास या दोन वर्षांवर अवलंबून आहे. मग बारावी पास आणि स्पष्ट जी आर मध्ये म्हटलेलं असतं की ही भरती दहावी पासच्या अभ्यास याच्यानुसार असेल, माध्यमावर असेल, त्यानुसार सिलेबस असेल, सिलेबस जो इथं आहे तोच फॉलो होईल, असं काही जगावेगळं होणार नाही फॉलो. म्हणून तोही तुम्ही अभ्यासक्रमचं एक टेन्शन सोडून द्या. पर्सेंटाईल मेथड ही चांगलीच आहे, कारण की त्याच्यावर भरपूर जणांचा ऍक्सेप्ट, तुम्ही भरपूर प्रमाणात व्हिडिओ पाहिले असतील. जर तुम्हाला पर्सेंटाईल नॉर्मलायझेशन पर्सेंटाईल हे जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला खाली कमेंट करा की सर आम्हाला ह्या दोघींमधला डिफरन्स समजून सांगा. नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजून सांगेल पर्सेंटाईल काय प्रकार आहे आणि नॉर्मलायझेशन काय प्रकार आहे, या दोघांमधला डिफरन्स सांगून देईल, कुठला चांगला आहे विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी हे बी तुम्हाला समजून सांगेल. म्हणून परत परत सांगतो, ही जी एम पी एस सी घेणार का अजून कोणीच सांगू शकत नाही, असा कोणीच कुठलाच युट्यूबवाला सांगू शकत नाही ना कोणीच सांगू शकत नाही जोपर्यंत गव्हर्नमेंटचं डायरेक्ट कन्फर्म होत नाही की येणारी वनरक्षक भरती, जे वन येणारे वनरक्षकचे पद हे आम्ही एम पी एस सीने घेणार असं गव्हर्नमेंट जी आर येत नाही तोपर्यंत काहीच नाही. आणि भरती पुढच्या महिन्यात किंवा त्या मिळण्यासाठी प्रयत्न आपल्याला करावा लागतील त्यांच्या मिटिंगा. मग आता येणाऱ्या पोलीस भरतीसाठी विद्यार्थी लढतायत, लक्ष द्या, विद्यार्थी लढतायत. मग आपला वनरक्षकचा विद्यार्थी काय करतोय? आपण बी आमदारांना खासदारांना निवेदन चालू करावं लागतील. आपण बी आमदार खासदारांना निवेदन चालू केले तर बी आपलं लवकर भरती लवकरात लवकर येईल. म्हणून कृपया करून सांगतो मित्रांनो, जेवढे तुमचे जवळपासचे आमदार खासदार असतील त्यांना पत्र द्या, त्यांना सांगा आम्ही पोलीस भरती, आमची हाईट बसत नाही, उंची बसत नाही, आम्हाला येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये चान्स हवा आहे आणि तिथं आम्हाला उंचीचं क्रायटेरिया कमी आहे, म्हणून तुम्ही त्या पद्धतीने प्रत्येकाला मेसेज नको, डायरेक्ट पत्र देण्याचा प्रयत्न करा. परत मी अजून कुठेतरी माझ्या बघा, मी सर्वात पहिले नाही माझ्यापर्यंत जेवढं होईल तेवढं मी करणारच आहे नक्कीच, जेवढं होईल. परत वेळ आली तर आपण अजून परत मंत्रालयात जाऊ, जेवढ्या आमदारांना भेटतील तेवढं भेटू, कारण की येणारं पावसाळी अधिवेशन आहे त्याच्यात आपला मुद्दा गाजला पाहिजे, आपला मुद्दा उचलला गेला पाहिजे कोणत्या तरी मंत्र्याकडून. म्हणून कृपया करून जेवढे तुमचे जवळचे कोणी आमदार खासदार असतील त्यांना निवेदन द्या. निवेदन द्या म्हणजे तुम्ही ते निवेदन दिल्यावरती आपल्याला त्याचा फायदा होईल. म्हणून कृपया करून जेवढे विद्यार्थी असतील लाईक आणि फॉलोसाठी काही नाही, नाही बी सबस्क्राईब केलं तर चालेल, पण हे प्रयत्न करा येणाऱ्या या वर्षामध्ये वनरक्षक भरती घ्या, जागा रिक्त आहेत.
सांगतोय मी काय म्हणतो, जागा रिक्त आहे म्हणून MPSC घेणार का अजून कन्फर्म नाही, हा मुद्दा क्लिअर करा. यस, टी सी एसच घेणार, अजून टी सी एसचं त्यांचा करार बाकी आहे सरकारशी या वर्षापर्यंत, म्हणून जर येणारी परीक्षा जर झाली तर टी सी एसच कंडक्ट करेल आणि त्याला ते काय कुठलं टी सी एसचा कशा पॅटर्न आहे काय नाही, कशा पद्धतीने जुना जो अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम, अजून कुठे नवीन जी आर आलेला नाही की अभ्यासक्रम आम्ही लगेच चेंज करून टाकतो, म्हणून जो जुना अभ्यासक्रम आहे त्याच्यानुसार अभ्यास करणं चालू द्या. काही मदत लागली नंबर दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. ऑनलाईन बॅच फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आहे, जी ऑफलाईनची फी पंधरा हजार रुपये आहे, कारण की ते खर्च असतो ऑफलाईनला. ऑनलाईनला दादांना तुम्हाला फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आहे. ज्याही विद्यार्थ्यांना जर बॅच जॉईन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि ते बी कोण गरजू विद्यार्थी करा. मी कसं डायरेक्ट बळजबरी कोर्स विकायचा नाही, एखाद्याला उठून हे कोर्स विकायसाठी व्हिडिओ बनवला म्हणून दादा तू कॉल बी करू नको. जो कोणी एखादा म्हणत असेल कोर्ससाठी नको, तुझे दोन चारशे पाचशे रुपये घेऊन काय मोठा होणार नाही. पण जो प्रामाणिक खेडागावातला आहे, कुठे जंगलात बसून अभ्यास करतोय, जंगलात घर आहे, कुठल्या सुविधा नाही, असे काही विद्यार्थ्यांनी बॅच घेतली, सर आमच्याकडे नेटचं काही सुविधा नाही, आम्ही डाउनलोड करून ठेवतो बाहेर जाऊन कुठून, मग ते व्हिडिओ लेक्चर आम्ही नंतर करतो. यस दादा तुमच्यासाठी जाईल. परत सांगतो, काही डाऊट असेल तर दादा नो कमेंट करा. आणि येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये या बॅचला या वर्षाला टार्गेट घेऊन चाललोय एकशे दहा प्लस स्कोर काढायचाच आहे शंभर एकशे वीस पैकी, जेणेकरून पुढे रनिंगला मदत होईल. परत सांगतो, खाली कमेंट करा, काही कम डाऊट असेल तर नक्कीच तुमचे डाऊट क्लिअर करून दिले जाते दादांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.